श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. जो का सकळ घातक सकळ काम धर्म रोधक सत्यकर्मा छेदक तो राम दसमुख निवटीला.
गणपतीला नमस्कार करून, श्री गुरुला, सर्व श्रोते मायबापांना नमस्कार करून या कथेला सुरुवात करीत आहे. या ठिकाणी राजा रावणाचा प्रभू रामचंद्राने अंत केलेला आहे. हा राजा रावण कसा होता हे आपण आजपर्यंतच्या कथेमध्ये ऐकलेलं आहे. जो सत्याला विरोध करणारा होता, देवाधर्माचं पूजन करणाऱ्याचा घात करणारा होता, जो साधू संताचा काळ होऊन येत होता, असा दुष्ट प्रवृत्तीचा असणारा हा राजा रावण, या रावणाचा आज प्रभू रामचंद्राने शेवट केलेला आहे.
शांती केली वापदावनी जेवी कृषी विलास सुखवे मनी तेवी निवटोनी दशाननी रघुनंदनी उल्हास.
या राजा रावणाचा अंत झाल्यामुळे ही असणारी पृथ्वीच काय, मृत्यू, पाताळ आणि स्वर्ग हे तिन्ही लोकांमध्ये आनंद झालेला आहे. कारण या तिन्ही तळामध्ये जाऊन हा राजा रावण साधू संताला, गोब्राह्मणाला त्रास देत होता आणि हा राजा रावण मेल्यामुळे या तिन्ही तळामध्ये आनंद वाटू लागलेला आहे. कसा तर जसा एक सव्वा महिन्यापासून या पृथ्वीवरचा पाऊस बंद झाला होता, पिकं सुद्धा वाट पाहत होते आणि पाऊस पडल्याबरोबर जशी पृथ्वी असणारी सृष्टी खुलून आलेली आहे, असा आनंद या राजा रावणाच्या मरणाने झालेला आहे.
दीक्षिता यागाच्या रती दुःख सदयज्ञ संपादिती साधोनी केली पूर्ण आहोती पावती विश्रांती निज सुखे.
यज्ञ याद करणारे जे दीक्षित नावाचे ब्राह्मण असतात, हे अनेक प्रकारचं साहित्य जमा करून अनेक दिवसाचा अनेक मंत्राने जो यज्ञविधी करतात, तो यज्ञविधी शेवटास गेल्यानंतर आणि साध्य झाल्यानंतर जसा त्यांना आनंद होतो, अशा प्रकारचा आनंद या राजा रावणाच्या मृत्यूमुळे झालेला आहे.
तेवी राम नामे करो ख्याती सेतू बांधोनी पांपती राक्षसाची करो शांती लंकापती निवटीला.
या राजा रावणाला मारण्यासाठी प्रभू रामचंद्राला अनेक अशा अडचणींना सामोरं जावं लागलेलं आहे. त्या सर्व अडचणीवरती मात करावी लागलेली आहे. चारशे कोस असणारा समुद्र तो पार करून जाण्यासाठी रामाला वानराच्या मदतीनं सेतू बांधावा लागला आणि सेतू बांधून लंकेमध्ये जाऊन या राजा रावणाचा शेवट घडवून आणावा लागलेला आहे.
श्रीराम यज्ञिका चोकटारण भूमी त्याची यज्ञ वाटा काळ काळ नळाती श्रेष्ठा हायो वाटावनीला.
जसं याज्ञिक लोकाला अनेक प्रकारची यज्ञ सामुग्री लागते, अशा प्रकारची यज्ञ सामुग्री या प्रभू रामचंद्राने जमा केलेली आहे, वानर मंडळी जमा केलेली आहे.
सुग्रीव, बिभीषण अशा प्रकारचा अनेक सैन्य जमा केलेला आहे, सेतू बांधलेला आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन प्रभू रामचंद्र त्या लंकेमध्ये गेले. जसे याज्ञिक मंडळी, ब्राह्मण मंडळी त्या असणाऱ्या होमकुंडापाशी जाते आणि त्या ठिकाणी जाऊन जसा यज्ञ करते तशा प्रकारचा या राजा रावणाला मारण्याचा यज्ञ प्रभू रामचंद्राने पार पाडलेला आहे.
सुग्रीव वादी हनुमंत ऋषित्व सेनापती समस्त बिभीषण साक्षी तेत कर्म सांगत चुकल ते.
या यज्ञासाठी प्रभू रामचंद्राने सुग्रीव, बिभीषण आणि इतर जे काही वानर मंडळी सोबत घेतलेली आहे, ही सोबत घेतलेली मंडळी म्हणजेच तो असणारा समिधा प्रभू रामचंद्राने गोळा केलेला आहे.
परिसाहून सडा होत परिस्तरण शास्त्रे अत्यद्भुत परीक्षुण अस्त्राच्या त्यात अत्यारक्त रुधिराचा.
यज्ञ केल्यानंतर यज्ञकुंड बांधला जातो आणि त्या यज्ञकुंडाच्या भोवती त्यामध्ये टाकण्यासाठी ज्या काही समिधा आणलेल्या असतात त्या समिधा एक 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 करून बाजूला ठेवाव्या लागतात आणि त्या घेण्यासाठी लवकर सापडाव्यात म्हणून दिसतील अशा होमकुंडाच्या बाजूने टाकाव्या लागतात. अशा प्रकारच्या या रणयज्ञकुंडामध्ये राक्षसांच्या मुंडक्याच्या, हाताच्या, पायाच्या समिधा प्रभू रामचंद्राने त्या रणभूमीवरती अस्तव्यस्त पाडलेल्या आहेत.
श्रीरामने टका यजमान विद्रव्य राक्षस सैन्य श्रुव बाणाचा सुलक्षण देवदानव कळनाळी.
हा यज्ञ करण्यासाठी जो यजमान असावा लागतो तो यजमान असणारा प्रभू रामचंद्र झाला आणि या प्रभू राम नावाच्या यजमानाने त्या होमकुंडामध्ये सर्व राक्षसाची मुंडके तोडून टाकलेली आहेत.
ते ते यंत्राचे मंत्र गोस सारी मारी पडी देखन मामा म्हणता रघु टिळक काळनळ देख स्वीकारावी.
यज्ञ करत असताना, होम पेटवत असताना ब्राह्मण मंडळी मंत्र म्हणते. मंत्र म्हणत असताना न मम म्हणावं लागतं. न मम म्हणावं म्हणजे माझं नाही, आपण म्हणतो मम. तसा प्रभू रामचंद्राला हे जे मंत्र म्हणण्यासाठी मंत्रध्वनी होता तो मंत्रध्वनी असणारा काय आहे तर धनुष्यावरून सोडलेला बाण, त्या बाणाचा असणारा सु असा आवाज आणि समोर त्याचा वेध घेतल्यानंतर जी किंकाळी येते अशा प्रकारचा त्या ठिकाणी जो हल्लकल्लोळ होता, जो त्या ठिकाणी गोंधळ माजलेला होता, तेच असणारे त्या होमकुंडाचे मंत्र आहेत.
होमी हावी होमिले सकळिक पूर्ण हुताशी दशमुख रामे घालून एक एक यंद देख संपविला.
इतर राक्षसांचे मुंडके उडवून जो होम असणारा प्रदीप्त प्रभू रामचंद्राने केलेला होता, म्हणजे ज्या काही आहुत्या टाकून त्या यज्ञामध्ये असणारा जो अग्नी प्रदीप्त केला जातो तो इतर राक्षसांच्या आहुत्या देऊन प्रभू रामचंद्राने केला.
आणि तोच असणारा यज्ञ जसं संपूर्ण तूप शिल्लक राहिलेलं वतून टाकून शांत केला जातो, तसा असणारा शेवटचा आहुतीचा असणारा घास हा राजा रावणाचा प्रभू रामचंद्राने त्या होमकुंडामध्ये टाकला आणि तो होमकुंड प्रदीप्त होऊन शेवटी शांत झालेला आहे.
संपवून रणयज्ञ हाताची ठेविले चाप बाण ते त्याच्या वृत्त झाले पूर्ण राम विचक्षण यज्ञिका.
जसं ब्राह्मण मंडळी सर्व आहुती टाकल्यानंतर संपूर्ण आहुती झाल्यानंतर तो यज्ञ शांत झाल्यानंतर जसं निवांत बसतात, मंत्र नाही तंत्र नाही काही नाही, तशा प्रकारे प्रभू रामचंद्राने आपल्या हातामध्ये जो धनुष्यबाण होता म्हणजे आहुती टाकण्यासाठी ज्या समिधा असतात ती समिधा असणारी हा बाण प्रभू रामचंद्राने खाली ठेवला आणि जे शेवट कार्य आहे ते पूर्ण झाल्याचं समाधान प्रभू रामचंद्राच्या चेहऱ्यावरती दिसू लागलेलं आहे.
ऋषी जैसी निज दक्षिणा देता उल्हास रघु नंदनायक सावी दिदले जाना विदे तत्व नायकासी.
जसा होम विधी पार पाडल्यानंतर ब्राह्मणा मंडळीला दक्षिणा द्यावी लागते, दक्षिणा दिल्याशिवाय तो असणारा यज्ञ तडीच जात नाही किंवा सार्थक होत नाही. तसाच हा रणयज्ञ प्रभू रामचंद्राने पार पाडलेला आहे. परंतु या रणयज्ञ पार पाडण्याची दक्षिणाही द्यावी लागणार आहे. म्हणून प्रभू रामचंद्राला दक्षिणा देण्यासाठी त्या ठिकाणी असणारी सर्व ऋषी मंडळी प्रभू रामचंद्राचा स्तुतीपर वचनाने त्या दान करू लागलेले आहेत.
एका दिदले अनंत सुख एक दिदले कीर्तन देख नामे गरजती हरिक ब्रह्मांड लोक उदरती.
त्यासाठी प्रभू रामचंद्राने त्या असणाऱ्या भक्त मंडळीला एक एक प्रकारचं दान सुद्धा दिलेलं आहे. ते दान कोणचं आहे तर आज कलियुगामध्ये सांगायचं म्हणलं तर भगवंताने काही जणाला गायन करण्यासाठी स्वराचं ज्ञान दान दिलेलं आहे, काहीला कीर्तन करण्याची कला दिलेली आहे, काहीला वाद्य वाजवण्याची कला दिलेली आहे. असं दान प्रभू रामचंद्राने त्यावेळेसच्या ऋषी मंडळीला दिलेलं आहे.
आयुष्य करुणिया दक्षिणा दान रामे संपविला रामयज्ञ ऋषित्व करुणी प्रसन्न श्री संपदान विजय श्री.
अशा प्रकारचा हा रणयज्ञ पार पाडलेला आहे. रामाने त्या यज्ञाच्या निमित्ताने दान धर्म सुद्धा केलेला आहे. ऋषी मंडळीला अनेक प्रकारचं आशीर्वाद पर शब्द बोलून कुणाला कीर्तन करण्याची कला, कुणाला भजनाची कला, कुणाला आत्मज्ञान, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दानाने त्या ऋषी मुनींची संपूर्ण झोळी भरलेली आहे.
कोणी करीती अश्वमेधा एक करीती नर मेधा रामे केला राक्षस मेधा अतिविश्रांत यज्ञिक.
संसारामध्ये सुख मिळावं, आनंद मिळावा म्हणून अनेक प्रकारचे यज्ञ सांगितलेले आहेत आणि ज्याच्या ज्याच्या कर्माला असे यज्ञ येतील ते ते कर्म तो तो करीत असतो. तसाच असणारा प्रभू रामचंद्राच्या कर्माला या राजा रावणाला रणयज्ञ यज्ञ आलेला होता आणि तो रणयज्ञ प्रभू रामचंद्राने पार पाडलेला आहे.
निवटोनिया लंकापती रण माझी रण ख्याती करोनी हाताची चाप रघुपती ठेवली स्थिती बाणवेसी.
प्रभू रामचंद्रानं राजा रावणाला मारण्याचं कार्य पूर्ण केलं आणि कार्य पूर्ण झाल्यामुळं जे हातामध्ये धनुष्य घ्यायचं होतं ते धनुष्य आता हातामध्ये घ्यायची गरज राहिलेली नव्हती, कारण हे दुष्ट प्रवृत्तीचे असणारे सर्व राक्षस आता संपलेले होते. म्हणून प्रभू रामचंद्राने आपल्या खांद्यावरती असणारा जो धनुष्य आहे तो धनुष्य खाली जमिनीवरती ठेवलेला आहे.
परशुराम दत्ता क्रोध करावया राक्षसांचा ओध झाला होता उत भत तोही निंद पावला.
हा असणारा धनुष्य प्रभू रामचंद्राला कोणी दिला होता? तर याची कथा मागच होऊन गेलेली आहे. प्रभू रामचंद्राने जो राजा रावणाला मारण्यासाठी धनुष्य आणलेला आहे तो धनुष्य परशुरामाने पृथ्वी एकवीस वेळा क्षत्रिय करण्यासाठी वापरलेला होता. तोच असणारा धनुष्य परशुरामाने रामाने ज्यावेळी कोदंड धनुष्य तोडून टाकलं त्यावेळी सीतेचं पाणी ग्रहण झालं आणि पाणी ग्रहण करून येत असताना परशुरामाने हा असणारा धनुष्य प्रभू रामचंद्राला दिलेला होता आणि त्याच धनुष्य बाणाने प्रभू रामचंद्राने रावणाचं.